Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? आम्ही केलेले काम सरळ मार्गाचे असते तर आमची चांगली वेळ येतेच येते. फक्त थोडासा संयम ठेवायला लागतो. सत्याच्या मार्गाने चाला. तुम्हाला चालता चालता ठेच लागली, तुम्ही पडलासा तर तुम्हासनी हात धरून उचलायला ते परमेश्वर येतातच येतात. पूर्वी लोकांचे कपडे मळकट असायचे पण त्यांचे मन किती स्वच्छ असायचे बघा. आणि आत्ताची लोक कपडे स्वच्छ घालतात पण त्यांचं मन किती मळकट असतं बघा. पूर्वी पायात काटा टोचला तर दुसरी काढायचं, पण आता एकटा रस्त्याने चालला तर दुसराच त्याच्या पायात काटा टाकतो. आत्ताच्या कलियुगात दोघात भांडण लावून आग लावून त्या आगीत तिसराच शेकत बसतो. जीवनात काय मिळतं ते काय माहीत नाही पण दुःख आणि रडू हे मिळतंच मिळतं. या कलियुगात तुम्हाला चार लोक बघतात म्हणून जगू नका. तुम्हाला जीवनात चार लोक तिरस्कार करणारी मागं वळून बघितली पाहिजेत असं जगा. मनाला शांती पाहिजे असेल तर आपलं काही नाही असं जगा. कारण मनाला श्रीमंती महत्त्वाची नाही, शांती महत्त्वाची आहे. आपल्याला जिथे मान सन्मान मिळतो तिथे जावा. आपल्याला जिथे मान सन्मान मिळत नाही तिथे जाऊ नका. मग ते कोणाचं घर असो किंवा कोणाचं मन असो. माणूस जन्मताना बिना मुहूर्ताचा जन्मतो, मरताना बिना मुहूर्ताचा मरतो, पण जगत असताना आयुष्यभर प्रत्येक गोष्टीला मुहूर्त बघत असतो. आलेल्याचं सगळ्याचं स्वागत करा, ते अनुभवा. कुठं बोलायचं काय बोलायचं हे विचार करण्यापेक्षा कुठं बोलायचं नाही हा विचार करा. फक्त वर दाखवण्याकरिता चांगलं वागू नका. ते देव वरनं नाही आतून सुद्धा बघतो. Shri Swami Samarth.